मालवण कुडाळ मतदारसंघातून उमेदवार निलेश राणे उभे आहेत त्यांच्या प्रचारार्थ महायुतीची ही सभा आहे आणि महायुतीच्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री एकेकाळी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण त्यांची जन्मभूमी शिंद्रुगाय आहे बरोबर असे सन्मानीय उदयजी सामंत बरोबर बोललो ना <laughs> सन्मानीय संजयजी आंग्रे सन्माननीय दत्ता सामंत सन्मानीय अशोक सावंत सन्मानीय बाळा चिंदरकर रुपेश पावसकर सन्मान्य बवन शिंदे धोंडी चिंदरकर राजा गावकर विश्वास गावकर रत्नाकर जोशी मंचकार बसलेले सर्व मान्यवर पदाधिकारी माझ्यासमोर असलेले भाजप आणि शिवसेना शिंदेगड उपस्थित बंधनो भगिनीनो आणि ब माझे तरुण मित्र मी सुरुवातीलाच सांगितलं की ही निवडणूक होणार आहे वीस नोव्हेंबर रोजी फार थोडे दिवस आहेत आणि मलाही आणि आमच्या उदय सामंत अनेक मतदारसंघात पोचायचं आहे तास मिनटं पण महत्वाची आहेत मला इथून आम्ही दोघं वेंगुर्ल्याला जाणार हे वेंगुर्ल्यावर अजून कुठे जाणार मी दोडा मार्गाला जाणार परत कणकवली येणार उद्या चिपळूणला सकाळी अकरा का बारा वाजता आहे एवढा महत्त्वाचा वेळ आहे पण आम्ही तुमच्यापर्यंत का पोचतो आहे कार्यकर्त्याने विचार करा एवढी धावपळ आम्हाला काही जे तुमच्याशी बोलायचे तेवढे शब्द ऐकून घ्यावेत पहिलं तर एक सांगतो भाजप आणि शिवसेना शिंदेगड यांची एकी एकजूट कायम असली पाहिजे मग निवडणुकी पुरती नाही राग नको एकमेकावर स्पर्धा नको आपसात परत सत्तेवर आपलं एकनाथ शिंदे किंवा परत मंत्रिमंडळ उदय सामंत याविषयी वाटत असतील तर एकजूट राखा काही अनुभव आले म्हणून बोलतोय ना ते या हे विषय मांडायला माझ्याजवळ जो वेळ नाही बांधवन हे मालवण आहे कुडाळ मालवण हा मतदारसंघ आहे या मतदारसंघास गेल नव्वद सालापासून आपण पाहत आहे की आपण मला सहा वेळा निवडून दिलं तुमचे ऋण व्यक्त करायचे थोडे आणि त्याचबरोबर या पस्तीस वर्षात मी आहे कोकणात मी केलेली कामं लोकांपर्यंत पोचवा महाराष्ट्र सरकार माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत त्याने गेल्या अडीच वर्षात केलेली कामं कागद हातात घ्या का मिटिंग असते मी पाहतोय की आमचे कार्यकर्ते धावत धावत येतात बसतात एक पॅड आणि पेन कार्यकर्त्याच्या हातात असलंच एक साधा कागद तर ठेवा थे आणि पेन ठेवा देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब अमित शहा मोदी साहेबाने दोन हजार चौदा ते आज मी ते मागील दहा वर्षात जे निर्णय घेतले जे काम केली ती लोकांपर्यंत पन्नास योजना जाहीर केल्या ज्या लोकहिताच्या आहेत देशाच्या जनतेच्या हिताच्या आहेत आणि देशाच्या संरक्षणाच्या पण हिताच्या आहेत ए प्लीज जरा ए तू उभार जा सर उठ तिकडे मागे जा उभं राहायचं ना तिथे आपसद का हैं आणि म्हणून मोदी साहेबांनी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कोरोना सुरू झाला जगामध्ये प्रत्येक देशात लोक मरत होती मोठ्या संख्येने आपल्या देशातही गेले पण मोदी साहेब मी दिल्लीला होत मोदी साहेब आपल्या देशाची संख्या मृत्यूंची वाढते अस्वस्थ होत होते त्यांनी वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांना डॉक्टरनाही बोलवलं लस तयार केली नुसती भारतीयांसाठी नाही लस जगभर दोनशे वीस कोटी लोकांना मोदीने निर्माण केली लस दोनशे वीस लोकांपर्यंत पोचली आपल्या देशात प्रत्येक ठिकाणी औषधं राज्याला दिली या नाही वायत शे दिली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते हैं। टेंडर निघत होते औषधाचे कोणकाने राज्याने मोफत औषध विकत एक रुपये घेतला नाही आमच्याकडे टेंडरमध्ये पंधरा टक्के कमिशन खाल्लं उद्धव ठाकरे त्याच्या मुलांनी आता कालचं आज झालेलं भाषण तिथे इथे नाही बोलणार मी जाहीर सभेत बोलणार समाचार मी समाचार घे शब, मी पण राखून होतो की साहेबानं मी त्यावेळेला शब्द दिला होता मला शब्द माझी शपथ घेतली मी सिंधुर्गात होतो त्यावेळेस सकाळी साडेआठ वाजता फोन आला हा होता धावत त्यांना का फोन सांग मी घेतलं बोललो जय मास्टर साहेब मग साहेब मग बोला लग्नायम घरचे कसे आहेत त्यांची एक सवय होती सो कशी आहे मुलं कशी आहेत मी सगळी चांगलीच साहेब तुझा राग शांत झाला काय नाही साहेब मला रागाचा प्रश्न नाही साहेब नारायण तुझ्याकडून एक मला शब्द पाहिजे म्हणून फोन केलाय बोलला साहेब नारायण तुझं नाव आणि तू शिवसेनेमुळे मोठा झाला आहेस मी बोल नाव कबूल करत आजही म्हणतो माझे गुरु आजही म्हणतो बाळासाहेब ठाकरे दुसरे गुरु नाही मला साहेब मी बोलतो तो प्रश्न नारायण माझ्यानंतर काही जरी झालं उद्धव आदित्य कुठे काय बोलले तू वाईट विचार त्यांच्याबद्दल करू नको देवलं साहेब उद्धव आदित्य काय ठाकरेच्या कुठल्याही व्यक्तीला माझ्याकडून काही होणार नाही मी तुम्हाला शब्द देतो शब्द हा <laughs> माणूस साहेबांमुळे वाचतोय आला काय आमच्या जिल्ह्यात येतो त्यासाठी तुला एवढी हाऊस आहे ना जरा प्रोटेक्शन बंद करावं एक दिवस आणि म्हणे ये रे बाबा ये इथेच येतो गाडाशी वाशा करतो जाऊ दे त्याचं उत्तर मी देतो जाहीर सभाशी बांधवना आपल्याला परत सत्ता पाहिजे विकासासाठी आमच्यासाठी नाही मंत्र्यांसाठी नाही आमच्यासाठी नाही आम्ही सभाळ चांगलं आहे आमचे व्यवसाय आज ग्रामीण भागात जा ग्रामीण भागात रत्नागिरीच्या ग्रामीण डोंगराळ भागात जा विदर्भ मराठवाडा फार गरिबी आहे मी एका शेतकऱ्याच्या घरी गेलो दौऱ्यावर होतो त्या गावात एकाने आत्महत्या केली होती त्यांच्या घरात गेलो त्यांनी चटई आणली खाली टाकली घरात चटई नव्हती वीस एकर जमीन त्यांची होती तरी आत्महत्या केली नापीक झाले म्हणून ही परिस्थिती आपल्या देशात आहे मोदी साहेबांनी कोरोना काळामध्ये काय केलं ऐंशी कोटी आपल्या देशात एकशे चाळीस कोटी आहेत लोक ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य सुरू केलं तेव्हा सुरू केलं आजही सुरू आहे हा मुख्यमंत्री होता अरे पाच किलो तरी द्यायचे होते कोणाला नाही दिल घरात कुटुंबात एखादा माणूस गंभीर आजारी पडला गरीबाच्या घरी पैसा नसला मोदींनी आयुष्यमान योजना आणली पाच लाख रुपये सरकार देतं पाच लाख रुपये देश गरीबी असल्यामुळे त्यावेळेला काही लोकांना घर नाही घोषणा दिली होती इंदिरा गांधींनी अन्न वस्त्र निवारा अन्नही दिला नाही वस्त्र दिला निवारा आहे कित्येक लोक होती मोदी साहेबांनी बारा कोटी लोकांना भारतातल्या घरं दिली घरी पक्की घरं साडे अकरा कोटी कुटुंबांना नळाने पाणी पोचवलं बांधून ही काम सांगा मी आत्ता इथे बसलो उद्याला पहिलं विदय कसा आहेस बरं आहे बरं उदय माझं एक तुझ्याकडे काम आहे रे मला पाचशे कारखाने आणायचे आहेत दोडामार्गला तुझ्यात एखादा एक्सपर्ट जर इंडस्ट्री प्लॅनिंग करणार आहे तर त्याची मालिक भेट घालून दे तो येतो पाचशे हजार देवढामधला भरपूर जागा आहे आणि मी राखून ठेवली आहे चौदाशे एकर माझ्यासाठी नाही मला उद्योगधंदे करतोच मी आणि त्याच्यासाठी नाही मला लोकांचं या जिल्ह्यात बेकारी ठेवायची नाही आहे या जिल्ह्यात बेकारी नाही सबळ व्हायला पाहिजे समृद्ध जिल्हा सिंधुदुर्ग रत्नागिरी होईल ना तेव्हाच आमचं कार्य संपेल कार्य संपेल तेव्हा मीच सांगेन बाबा टाटा ठीक आहे पण तो पर्यंत कार पण त्यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे पदाच्या पाठी जाऊ नका पद मिळवा कर्तृत्वाने मिळवा आपल्या जागा इथे तिन्ही जागा सिंधुदुर्गातल्या ना रत्नागिरीच्या पाचवीच्या बाजी आल्यानं आपली कॉलर टाईट होईल शिवसेनेत असताना सावंतवाडी ते पोलापूर सगळ्या जागा जिंकून दाखवल्या तेव्हा मला साहेबांनी कॅबिनेट दिली कॅबिनेट तुम्ही असं काहीतरी दाखवा आम्ही काय देऊ काय देणार ते सांगत नाही नाही म्हणजे तुम्हाला वर्णी लावून आम्ही बसलो आहे इथे तुमच्यासाठी हा जिल्हा परिषद आपल्याकडे आहे पंचायत समिती आपल्याकडे आहेत नगरपालिका आपल्याकडे आहे काय नाही आहे पण दहा पंधरा वीस वर्षापूर्वी जे अध्यक्ष झाले सभापती झाले आज कुठे दिसत नाही दिसत नाही हो माझे पूर्वीस नव्वद साली बरेच सवंगडी होते आता पेपरमध्ये येतात येत आहे ह्याना कुठे पाहिलं का राणींचे जुने सहकार मला विचारलं पत्रकार आता जाता येत ना विचार मीला हरवले म्हणून येतं ह्यांना कुठे पाहिलं का दिसत आहेत माणूस की नाही हो यांनी संदर्भ दिला ना घराचा कुठल्याही पॉलिटिशियन केलं नाही बीकेसी टू रूम किचनचा दर आज साडेतीन ते चार कोटी आहे चार कोटी विचारा ज्यांचं आहे त्यांना विचारा बी केस मध्ये कमर्शियल ऑफिसला जागा घेतली सगळ्यात मुंबईत महाग भाडं चारशे रुपये स्क्वेअर फीट आणि तिथे यांचे बिल्डिंगला जागा दिली बिल्डिंग बांधायला लोन करून दिलं तू आमच्या वकील साहेबांना विचार आजही मेंटेनन्स आम्ही कुठून भरतो ते विचार राहतात हे मेंटेनन्सही भरत नाही मोठ्या फ्लॅटमध्ये मला काय म्हणायचं नाही मी दिलं मी त्याचं काय काढत नाही जाऊ द्या अरे थोडी जाणीव तरी ठेव जाणीव कुठे पुढ्या बांधणं काम घरात पुढ्या बांधणं घर नाही दार नाही पुढ्या बांधत होता आणि आता नारायण टीका करू दे योग्य वेळी समाचार होईल का आठ दिवसावर राहिली नंतर मीच आहे इथे बांधवांनो थोडे दिवस आहे चला निलेश राणे हा उमेदवार आहे प्रचंड मतांनी माझा मुलगा म्हणून सांगतो उमेदवार म्हणतोय मी निलेश राणे नाही बोल उमेदवार प्रचंड मतांनी मला आनंद केव्हा वाटेल उद्या सामाना केव्हा आनंद वाटेल मी ते पालकमंत्री होतो बघा तिन्ही जागा आम्ही जिंकल्या टाळ्या मारून नाही आनंद मिळवण्यासाठी मेहनत परिश्रम उर्वरित उर्वरित दिवसामध्ये घेणं आवश्यक आहे लोक इकडून तिकडे फिरतात येतात दादा नमस्कार पाय अरे काय नाही तुम्हाला भेटल अरे का जा ना एक माणसाला भेट दोन मिनिट पाच मिनिट कणकवलीची लोक इथे भेटतात अरे पण मी येतो ना दर महिन्याला आज ते का एक कामालाच झाली एक माणूस त्या चौपाटीला मॉर्निंग वॉक करत होता हाफ पॅन्टीवर मी बसलो होतो लोकांना भेटायला आला एक मुलगा बरोबर मी रिटायर सरकारी कर्मचारी अधिकारी होतो मंत्रालयात रिटायर झालो आता इथे आलो बोल काम सांगा नाही मुलगा आहे आणि व्यवसायासाठी लोन मागितलं एक जरा फोन करा बोलो अधिकारी होता हो बोला किती वाजले अकरा तुमचं मॉर्निंग वॉक संपलं नाही कोणाच्या घरी कसं यायचं हे पण माहीत नाही इथे बाहेर महिला बसल्या आहेत बोललो हाफ मध्ये आलात नंतर काय बोलतोय लालूज हो माझ्याकडे दहा मतं आहेत मला देऊ नका जा काय माणसं हो काम त्याचा फोन लावून दिला अधिकाऱ्या बोलायला लोन देऊन टाका त्यानं बोललो हे असं करू नका म्हणजे आधी सांगतात दहा मत आहेत माझ्याकडे आणि मग मा काम जाऊन त्यांना वाटेल आम्ही दहा मतं देणार राणे लगेच फोन लाव मी कोणासाठी लावतो एक दुसऱ्यानंतर दोन मुलं आली दादा फोटो काय बोला काय काम नाही फोटोसाठी झालो होतो अरे खाय बोल ते जाऊ देवा आता वेळ नाही काम एक मत जे मिळवलं एक, एक एक मत आपल्याला पन्नास साठ हजारने असं यांना झोपवायचं आहे त्यांना दाखवायचं आहे कोण कौन कोणाला गाडत गाडायची भाषा करतो मच्छर मारला नाही हो मार ना आम्ही तेव्हा मेहनत केली जीवाची जी पर्वा न करता शिवसेना उभी केली बाळासाहेब आमचं दैवत होतं शिवसेना उभी केली घर दा आम्ही पाहिलं नाही शिवसेना उभी करणं आमचा ध्यास होता मराठी माणसाच्या न्यायाकडे घर न्याय मिळावा हे आमचं करतो हिंदू धर्मासाठी आणि ह्याला आयत्या बिळावर नागोबा आला आणि ह्या उपभोगतो आनंद आणि आम्ही छोट टीका बांधून केलेली कामं सांगा मोदी साहेबांनी आमच्या माननीय एकनाथ शिंदेनी उदय सामंतनी माझा तर इतिहास आहेच पस्तीस वर्षाचा काहीच सोडलं नाही काही नाही मेडिकल कॉलेज आहे साडेसहाशे कॉटचं सा हॉस्पिटल आहे इंजिनिअरिंग कॉलेज अठराशेमुळे शिकतायत मेडिशे कॉ मेडिकल कॉलेज म्हणजे कॉले साडेसातशे आपल्या जिल्ह्यात अभिमान वाटलं पाहिजे अभिमान विचारावं जो उभा आहे त्याला एकतरी शाळा काढली का हो उद्धव ठाकरेने महाराष्ट्रात काढली एकच शाळा कॉलेज आश्रम काय काढलं नाही सक्का भाऊ ॲक्सिडेंटमध्ये गेला लोणावळ्याला मोठा भाऊ सांगितलं आम्ही लोणावळ्याला स्मारक बांध हॉस्पिटल तयार करणार बांधलं काय रे बांधलं साहेबांचं शिवाई पार्कचं स्मारक बघा एकाच नेऊन ठेवलं आहे तुझ्याने होतं आम्हाला सांगा आम गांधू बंद हा काय करू शिवसेना काय करू शकत नाही ही आवड चालली आहे मला मुख्यमंत्री करा मी एकनाथ शिंदेने नाव घेत नाही एकनाथजींच त्याने सुरू केली लाडकी बहीण मी बंद करीन तू दुसरं काय करणार तुझ्या पवित्र काम नाही होणार एवढी सांगली आहे लाडकी बहीण आज गावा गावात महिला ओळत आहेत सांगतात अहो त्या शिंदे साहेबांना आमचे आभार आम्ही मानतो आमच्या कुटुंबात महिन्याला एवढे पैसे येतात आधार होतो एकवीसशे रुपयाने पंधराशे होते एकवीस घर चालत नाही आम्हाला माहिती आधार पण दानत तरी दाखवली ना तू दाखवली का त्याने बोलो नाही पवार तर जाऊ देव हो। पवारांचं काय आलं वाचूच नका चार वेळा हो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आत्ता आमचं एकनाजी सुरू केलं यांनी यांना लाडकी बहीण दिसली नाही लाडकी भाऊ दिसला नाही नाही की दिलं त्यांनी ना काँग्रेस आणि म्हणून आम परत सरकार जर आलं तर हा विकास उरलेला करायला मिळेल हायवे बघा हो आज लोक येत आहेत प्रचाराला कौतुक करतात वा का हायवे एअरपोर्ट दोन दोन आहे तो नुसतं फिरू नका हो उद्योगासाठी पण जा या मुंबई आणि <coughs> पुणे विणे घुडे आता होईल दिल्ली पण चालू मोपाई आहे चिपी पण आहे पोर्ट होता वेंगुर्लेला रेडी पोर्ट रेल्वे बघा आज रेल्वे मंत्र्यांचा फोन आला राणेजी आप रेल्वे के बारे में एक क्वेश्चन दीजिए आपको क्या चाहिए आता मला अक्कम फोनवर द्यायचं तुम्ही एकच बोललो साहेब हमारे रेल्वे की जो ट्रेन की संख्या बढाई का प्रवाशांना बुकिंग बुकिंग मिळत नाही आणि आम्हाला आमचं वैभववाडी ते कोल्हापूर आम्हाला जोडून द्या बऱ्याच लोकांना कोल्हापूर सांगली सातारा जावल ते जोडून द्या एस सर बोललं आणि ठेवलं फार चांगला सी मंत्री आहे हे आम्ही करतो आहे हे इथे कम कमालीचा माणूस इथे खासदार होता कमालीचा होतो तारीख ठरवते विमान तुम्ही पालकमंत्री होत हा गेला मंत्र्याकडे आणि म्हणतो तुम्ही जी तारीख ठरवता ना तो मराठी आहे राजे आमची ती ह्या तारखेनंतर आम्ही एक तारीख सांगितली तुम्ही ह्या तारखेला उद्घाटन करा सांगून आलं मला कळ तारीख पुढे करतात मी फोन जाय गेलो त्यांच्याकडे साहेब बदलायची नाही ही तारीख बदलायची नाही तीच ठेवा आपलं इथेही चालतं तिथेही चालतं असं काय नाही की तिथे आपलं चालत त्याने तीच तारीख ठेवली आणि मग आम्ही त्या उद्घाटनला होतो याने ऐकलं काय बेजत ऐकायची पण क्षमता पाहिजे तोंडावर त्या हो तोंडा खासदार आणि उदयजीनं बोलला हप्ते घेतो पैसे घेतो कॉन्ट्रॅक्टर कोण बोला खासदार याचं हे काम आहे इथे विधायक सामाजिक शैक्षणिक काम नाही करत याला बोला असे ठेवू नका कारवाई करा काय नाही तो पण गप आणि म्हणून घड्याळ पुढे जात आहे अजित पवारांचं राष्ट्रवादीचं घड्याळ आहे त्यामुळे आम्ही नाही कंट्रोल करू शकत वेळेवर जायचं आहे पण आत्ताच लेट झालो आहे मी तुम्हाला विनंती कर तुम्ही माझे कार्यकर्त्यात कुटुंबात त्यात असं मी समजतो मी कधी तुम्ही अमुक आहे तमुक आहे मी जात बात धर्माने पक्ष पण नाही पाहिला काम करताना मी तिथे सांगितलं ना या लोकांना जशी घरं बांधली मला नाईन्टी वनपासून क्राईमने साईड तुम्हाला जीवाला धोका बाळासाहेब बोले प्रोटेक्शन घे मी घेत नव्हतो मी साहेब साहेब मी तुमच्याबरोबर असतो मला प्रोटेक्शन आणि तुम्ही मला तुला सांगितलं घे राम मूर्ती शिव घे गे, घेत त्यांना पण एक बिल्डिंग बांधून तिथे दे यांच्या समोर पोलिसची कॉट बांधून दिले मी कॉन्ट्रस्ट खाजगी ओनरशिप आणि एक माझ्या जवळच्या नातेवाईक अगदी बाजूबाजूला बिल्डिंग आहे सरकारी जमीन मी रेवणू मिस्टरचा केल बांधवनं भरपूर करण्यासारखं आहे कार्य करताना मी सांगेन तुम्ही काम करा आमचं लक्ष आहे तुमच्याकडे लक्ष आहे कर्तबगार कोण प्रामाणिक कोण आठवण ठेवणारा कोण आम्ही जाणतो एवढा वर्षाचा अनुभव आहे आमचा आणि म्हणून तुम्ही उरलेले दिवस फिरू नका इकडे तिकडे आपलं काम एवढं मत मत मिळवा मला माझ्या एक चर्चा होती शहर प्रमुखला शहर आमचा सुदनला हे काय आपलं मालवणचा सुदेश सुदेश सुदेशला बोल बोला सुदेश, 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 सुदेश या शहरात कोणाकोणालाची मिटिंग घेतली असे व्यापारी अमुक मला वेटर लोकांची घेतली नाही मोची लोकांची घेतली नाही मला घ्या अरे आहेत ना पाच पंचवीस मतं आपल्याला पाहिजे मतं कोण देणार आहेत ते मोची असले तर मताचा अधिकार सारखा आहे त्यामुळे जिथे मिळेल तिथे जा काही लोक फिरताना वा गावात गावात फिरताना नाही नाही हे आपले विरोधक आहे अरे विरोधक मुद्दाम जा नमस्कार बघा आमच्या एकनाथ शिंदे लाडकी तुमच्या घरात आहे का कोण बहीण मिळाले का बोला ना जाऊन पण पंचवीस जण जाऊ नका दोन चार जण दो जा महिला गेल्या दोघी तिघी जा नाही एक तिकडून चांगलं बोललं नाही तर मागून बाजू एखादी टोमणा मारते सवयच आहे आपल्याकडे तसं नको वडीलधारी असेल नमस्कार करा मतं मिळवा आणि मोठा मोठ्या मताधिक्याने यांना पाडूया आणि ते कराल अशी माझी अपेक्षा आहे आणि म्हणून उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्त्यांना चे आभार मानतो उदय सामंत आले क्षणात तुम्ही इकडे जमलात जमलात एवढी झटपट सभा भरते मालवणातच अरे चांगलं बोलतोय मालवणात तुमचे आभार मानतो आणि कामाला लागा परत आपण मी परत भेटेन आता आहेच जवळपास पण कामाला लागल्या तर प्रत्येक दिसू रे आणि मतदानाच्या दिवशी इकडची पेटी उघडताना मालवणची आनंद वाटावा धन्य झालो मी हो असं मी म्हणावं असा रिझल्ट येऊ द्या यासाठी तुम्हाला सर्वांना धन्यवाद उदंड आयुष्य उत्तम आरोग्य लाभो उदय सामंत यांना आभार मानतो तसं आम्ही एक दुसऱ्याचे आभार मानत ना मी पर्वतांच्या मतदारसंघात आहे सत्राल तर आमचे संबंध चांगले आहेत तुम्ही पण संबंध हा शब्द नुसतं लिहिण्यासाठी नाही आचरणात आणण्यासाठी आहे आचरणात तो बाळगा आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकना एकनाथ शिंदे यांची यांनी एक प्रेमाने वागून आपण दाखवून देऊया आम्ही एक संघ आहोत विरोधक लावतील पण तसं वागू नका ठीक आहे निलेश राणे येत आहेत आपण सर्वांनी प्रचंड टाळ्याने त्यांचं स्वागत करा तेव्हा मी तुम्हाचे तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो आणि दोन मिनटं बोलतो का बोल मी संपव आमचं संपव दोन मिनटं बोला बोला, बोला, बोला। आम्ही अनुमती देतो आगा। आगा। सन्मान्य सन्माननीय सन्मान्य साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी खरं तर साहेबांनंतर बोलायचा प्रोटोकॉल हा नाही आहे आणि मी कधीच राणे साहेबांनंतर भाषण केलेलं नाही आणि आज व्यासपीठावर सन्मान्य सामंत साहेब देखील आहेत मी फक्त दोनच मिनटा माझं दोनच मिनटामध्ये माझं मग संपवणार आहे <coughs> सामंतसाहेब आपण माझ्या प्रचाराच्या निमित्ताने मालवणमध्ये आलात मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो येणाऱ्या वीस तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण सगळी इकडे जमलेलो आहोत सगळ्यांची भाषणं आपण ऐकलीच असतील आणि आपल्याला जेव्हा वाटत होतं की आता सगळ्यांची भाषण संपलेली आहेत तेव्हाच मी टपकलेलो आहे पण दोनच मिनटं आपण माझं ऐकून घ्यावं आपण आपण सगळे मालवण तालुक्यातले आपले सर्व सहकारी उरलेल्या पाच सहा दिवसांमध्ये जेवढं काही करता येईल आपले संबंधी असतील आपलं परिवार असेल जिथे जिथे आपली ओळख असेल तिथे तिथे आपण महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करावा मना लमी करता है। चा चा है। के ही मनापासून आपल्याला मी विनंती करत आहे सांगायचं एवढंच आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये कसलाही अपप्रचार होईल काही सांगण्यात येईल की अमुक अमुक झालं आणि माझ्या कुंडलीत तर आपल्याला माहितीच आहे कुठेतरी अपप्रचार कुठेतरी अफवा हे लिहिलेलेच आहेत म्हणून तुम्ही ह्या वेळेला सामंतसाहेब कसलाही अफवा ना आमची लोक आता बळी पडणार नाही एवढंही आज या निमित्ताने सांगतो मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना सामंतसाहेब आपण आलात आज जसे आलात तसे तेवीस तारखेला जेव्हा विजयाची आली निघेल आपण इथे मला टायमिंग द्या मग रत्नागिरीत मी तुमच्याबरोबर तुमच्याच हेलिकॉप्टरने येईन आणि तुम तुमच्या विजयाच्या रॅलीमध्ये तिकडेही मला यायची संधी मिळेल एवढंच या निमित्ताने सांगतो आपण आज आलात आणि आपण सगळे सहकारी आज आपण इथे आलात मनापासून आपले आभार व्यक्त करून इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र फक्त वीस तारखेला तिसऱ्या क्रमांकावर निलेश नारायण राणे त्याच्या बाजूला धनुष्यवाण सहा महिन्यापूर्वी कमळ होतं खाली बघून कमळ शोधू नका धनुष्यबाण शोधा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सलग त्याच्या बाजूला दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बटन आहे ते दाबा मग तिकटू अशी बिग पाहचेल म्हणजे मला ते मिळालं असं समजा एवढंच बोलतो आणि थांबतो जयन जय महाराष्ट्र